देशामध्ये उद्यापासून चार मोठे बदल होणार आहेत आणि यामध्ये Bank, Railway च्या नियमांमध्ये काही बदल होणार आहेत आणि Railway च्या स्लीपर, एसी कोचमध्ये वेटिंग तिकिटावर आता प्रवासाला बंदी असणार आहे. मुदत आणि बचत खात्याच्या व्याजदरामध्ये कपातीची शक्यता आहे आणि गॅस सिलेंडरच्या दरात सुद्धा बदलाची शक्यता आहे. अकरा राज्यातल्या एक राज्य एक Bank धोरणानुसार सर्व ग्रामीण बँकांचं आता विलिनीकरण होणार आहे. त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये आणि विशेषतः आर्थिक क्षेत्रामध्ये उद्यापासून काही महत्त्वाचे बदल होत आहेत. उद्यापासून Bank खातं आणि सेवा इत्यादी संबंधीच्या चार प्रमुख नियमांमध्ये बदल होणार आहेत आणि या बदलामुळे सामान्य माणसाच्या खिशावर परिणाम सुद्धा होणार आहे. Railway च्या स्लीपर आणि एसी कोचमध्ये आता प्रतीक्षा तिकिटावर प्रवासाला एक मे पासून परवानगी नसणार आहे. त्यामुळे वेटिंग तिकीट जर असेल तर त्यावर आपण प्रवास करू शकणार नाही आहात. एक मे पासून हा बदल आहे, तर जनरल डब्यामध्ये प्रतीक्षा तिकिटावर प्रवास करता येणार आहे. देशातल्या अकरा राज्यांमध्ये एक राज्य एक Bank या धोरणानुसार सर्व क्षेत्रीय ग्रामीण बँकांचं विलिनीकरण करून एकच मोठी Bank बनवली जाणार आहे. यासोबतच महिन्याच्या सुरुवातीला गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतला जातो. त्यामुळे उद्यापासून गॅसच्या किमतींमध्ये काही बदल होत आहेत का हेही आपल्याला पाहायचंय. तर एक एप्रिलला गॅस पन्नास रुपयांनी महाग झाला होता, त्यामुळे आता एक मे पासूनही काही बदल होत आहेत का हे पाहायचंय. तर बँकेतील मुदत आणि बचत खाती यांच्या व्याजदरामध्ये काही बदल होऊ शकतो. रिझर्व्ह बँकेनं रेपो दर घटवल्यामुळे व्याजदरामध्ये कपातीसाठी वाव आहे.
Zee चोवीस तास.